Bhandara शहरात एक धक्कादायक वास्तव समोर आलं. एकाच नंबर प्लेटच्या दोन स्कूल व्हॅन धावत असल्याचं समोर आलंय. मात्र शहरात दोन गाड्या एकाच नंबर प्लेटच्या धावत असताना आरटीओ विभागाला मात्र साधी भनक सुद्धा नव्हती. इतकंच नाही तर या दोन्ही गॅस किटवर चालत असून संस्था चालक खुलेआमपणे या प्रायव्हेट स्कूल व्हॅनमध्ये घरगुती गॅस भरताना दिसून येत आहेत. याची कुठलीही परवानगी घेण्यात आली नाही. हा सगळा प्रकार Bhandara शहरातील SRC convent स्कूलमध्ये खुलेआम सुरू आहे. तर आता या संदर्भात या व्हॅनला शोधून कारवाई करणार असल्याचा आरटीओ विभागाने आता इशारा दिला. आरटीओ विभागाचं हे मत आता मांडलं.
आमच्या स्क्वॉडला आम्ही आता कल्पना दिलेली आहे, म्हणजे इन्स्ट्रक्शन्स दिले आहेत. सदरची जी काही वाहने आहेत ती तपासून त्याप्रमाणे जी काही कारवाई शासकीय आहे त्याच्यावरती करायची असं त्यांना इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. त्या आयडेंटिफाय करावं लागतील ते कुठले कुठले वाहनं आहेत. ते एकच नंबरची एक असू शकेल, पण दुसरी कुठली आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये काय केलेलं आहे हे तपासल्याशिवाय नाही सांगता यायचं. तपासण्यालाच दिलेलं आहे इन्स्पेक्टरांकडे. माहिती मिळताच आपल्याला कळवण्यात येईल.